नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आणि जानकी ह्या सौमित्राच्या रूममध्ये आलेले असतात. तर सुमित्र रागाने म्हणतो की का सर्वजण माझ्या लग्नाच्या मागे लागला? तर ते ऐकून जानकी आणि सुमित्राला तर धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते की काय सौमित्र, तू असा का बोलतोस? तेव्हा सौमित्र म्हणतो की मला माझे अजून करिअर करायचे, बऱ्याच काही गोष्टीसुद्धा करायच्या. तर सुमित्रा म्हणते की अरे, आम्ही तुझ्या करिअरच्या आड नाही येत, तेच तुला सांगतो की तू लग्नसुद्धा कर आणि करिअरसुद्धा. आणि सौमित्र, आता ही बोलायची वेळ तर निघून गेली. तुझ्या लग्नाचा प्रस्ताव आपण त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो, त्यामुळे चल पटकन तयार हो आणि चल. आणि जानकीला म्हणते की अगं तू तर याला समजाव. तर जानकी ही सौमित्राला म्हणते की सौमित्र भाऊजी, नाना आणि सयाजी काका हे इतक्या वर्षातून एकत्र आले, दोन्ही कुटुंबातील वैर संपावे म्हणून आपणच हा प्रस्ताव त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो आणि त्या अगोदर तुम्हाला विचारले सुद्धा होते, तेव्हा तुम्ही तर काहीच बोलले नाही, त्यामुळे आता तुम्हाला माघार घेता येणार नाही. घरच्या मान सन्मान इभ्रतीचा प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज असे करू नका. मला सुद्धा कळते की तुमच्या मनात लग्नाचा विषय काढल्यानंतर दडपण आले असेल, तुमच्या मनाची घालमेल मी समजू शकते, परंतु तुम्ही फार स्ट्रेस घेता. आज ऐश्वर्या तर तुम्हाला भेटणारच, तेव्हा तुम्ही तिच्याशी बोला. ऐश्वर्या स्मार्ट आहे, शिकलेली सुद्धा आणि अगदी तुम्हाला हवी तशी मुलगी. कदाचित तिच्याशी बोलल्यानंतर तुमचे मन सुद्धा बदलेन आणि तुमचा स्ट्रेस सुद्धा कमी होईल. तेव्हा सुमित्रा म्हणते की जानकी तुला व्यवस्थित सांगते, तू जानकीचे ऐक आणि मनामध्ये इतका स्ट्रेस घेऊ नको, तयार हो लगेच. आणि जानकीला त्याला समजवण्यासाठी सांगते आणि बाहेर निघून जाते. तेव्हा जानकी ही सुमित्राला म्हणते की तुम्ही भाऊजी प्लीज तयार व्हा आणि खाली या. असे बोलून जानकीसुद्धा बाहेर जाते. तेव्हा सुमित्राला तर आणखीन टेन्शन येते. त्यानंतर इकडे रावांना कावेरीने मस्त असा टिळा लावलेला असतो आणि फेटासुद्धा बांधलेला असतो. तर लगेच असं कावेरी म्हणते की आओ इतका छान फेटा बांधला, मग टिळा लावायला नको का? तेव्हा सयाजी म्हणतात की मग आता कसा दिसतो ते सांग. तेव्हा कावेरी म्हणते की कसे दिसता म्हणजे त्यात आमचा माणूस इतका रुबाबदार आणि जिवलग मित्राने दिलेला हा फेटा बांधला तर साजरीच दिसणार ना. तेवढ्यात ऐश्वर्यासुद्धा तयार होऊन येते आणि मी कसे दिसते असे विचारते. तर ऐश्वर्याला सुद्धा तयार झालेले पाहून कावेरी आणि सयाजीराव खूपच खुश होतात. कावेरी म्हणते की अगदी सुंदर दिसते आणि रणदिवेंचा तो मुलगा नक्की तुझ्या प्रेमातच पडेल असे म्हणते. तर सयाजीराव म्हणतात की चला आता निघूयात, उशीर होईल. कावेरीबाई संध्याकाळी घरी आल्यानंतर लेकीची दृष्ट काढा. तर कावेरी म्हणते की हो काढणारच आहे मी, म्हणून ते सुद्धा मंदिरामध्ये जायला निघतात. त्यानंतर इकडे ओवी आणि ऋषिकेश हे खाली येतात.
तर नाना म्हणतात की चला, आता तुमचीच वाट बघत होतो, आता निघूयात. तर शर्वरी म्हणते की तुम्ही सर्वांनी जा, मी नाही येत, कारण विक्रांत नाही आणि ते इकडे येत नाही. तर सुमित्रा म्हणते की अगं ते कामाच्या गडबडीत असतील, मग तू चल ना. तेव्हा शर्वरी म्हणते की माझा मूडसुद्धा नाही, कुठेही माझ्यासोबत चल म्हटल्यानंतर त्यांचा शून्याचा पाढा सुरू होत असतो, वेळ कुठे त्यांच्याकडे माझ्यासाठी. तेव्हा जानकी विचारते की म्हणस तुम्ही कॉल तर केला होता ना त्यांना? तर शर्वरी रागाने म्हणते की हो, केला होता, ते म्हटले की मी जमलं तर येतो, जसे आमच्यावर उपकारच करणार. जानकी म्हणते की आओ विक्रांत भाऊजी म्हटले ना वेळ मिळाल्यानंतर येतो, मग ते येतील नक्की, तुम्ही कशाला इतके टेन्शन घेता, चला आमच्याबरोबर, अजिबात निगेटिव्ह विचार करू नका, अपसेट होऊ नका. तेव्हा नानासुद्धा शर्वरीला म्हणतात की जानकी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, विक्रांतराव येतो म्हटले मग ते नक्की येतील त्यांचे काम झाल्यानंतर. आणि सर्वांना नाना म्हणतात की चला. शर्वरीला मात्र मनामध्ये खूप राग येतो आणि येता जाता मला लेक्चर आणि जानकीचे औषण. तेथे सौमित्र नसतो. तर ऋषिकेश विचारतो की मुख्य माणूस कुठे आहे, तो तर येथे असायला नको का? तेव्हा सारंग म्हणतो की त्याचे एक अर्जंट काम आले, तो म्हटला की तुम्ही पुढे व्हा, मी डायरेक्ट देवळामध्ये येतो. ऋषिकेश म्हणतो की आता याला काय म्हणायचे, आपल्या सर्वांसोबत तो यायला हवा होता, इतकं महत्त्वाचं काय काम होते? तेव्हा ओवी म्हणते की बाबा मला उचलून घ्या. तर ऋषिकेश ओवीला उचलून घेतो आणि सर्वजण खुश होऊन मंदिरामध्ये निघून जातात. इकडे मध्ये सर्वजण गावकरी अगदी खुश होऊन तयारच असतात आणि जेव्हा रणदिव्यांच्या दोन्ही गाड्या ह्या बरोबर येतात तर गावकरी ओरडून सांगत असतात की नानासाहेब आणि ऋषिकेश रणदिवे यांचे स्वागत आहे आणि खूप छान प्रकारे त्यांचे स्वागत केले जातात. ढोल ताशांच्या तालावर सर्वजण हे मग्न होऊन नाचत असतात आणि सर्व रणदिवे कुटुंबाचे मस्त असे स्वागत होते. नानासाहेबांचा ऋषिकेश दादांचा विजय असो म्हणून जयघोषणा सुरू असतात. तेव्हा नानासाहेब, ऋषिकेश हे सर्वजण फॅमिली आतमध्ये येतात. तर एक गावकरी म्हणतो की खरंच आज इतक्या दिवसांनी तुम्ही आणि सयाजीराव एकत्र आलात, इतक्या दिवसातून हा सुवर्ण योग आला, गावाच्या उरात सलणारा हा काटा शेवटी निघलाच, मग आता गावाच्या विकासाची गाडी ही सुटणारच. नाना म्हणतात की ग्रामदेवतेची कृपा आहे, दुसरे काय, म्हणून ग्रामदेवतेला नमस्कार करतात. आणि तेवढ्यात सयाजीरावांची सुद्धा गाडी येते. तर सर्वजण सयाजीरावांचा सुद्धा विजय असो म्हणून घोषणा करत त्यांचे सुद्धा खूप छान प्रकारे स्वागत होते. इतक्या वर्षातून सयाजीरावला बघून नानांचे तर ऊर भरूनच येतात. सर्वजण अगदी खुश होऊन त्यांकडे बघत असतात. तेव्हा सयाजीराव प्रेमाने हात पुढे करतो आणि नाना अगदी खुश होतात. तर सारंगचे लक्ष ऐश्वर्याकडे जाते आणि जेव्हा रांगोळी पुसलेली होते म्हणजे ऐश्वर्याच्या गाडीला आजीने जो आंबा फेकलेला असतो आणि तो ऐश्वर्याच्या गाडीला लागलेला असतो. तेव्हा रागाने ऐश्वर्याने सर्व रणदिवे कुटुंबाची अंगणातील रांगोळी पुसलेली असते. गुलाबरावला सुद्धा ऐश्वर्याची आठवण होते. सारंग म्हणतो की ही तीच मुलगी आहे ना? तर ओवी सारंगकडे बघू लागते आणि सारंगला म्हणते की काका, ही तीच आंटी आहे ना जिने आपल्या दारातील रांगोळी विस्कटली होती आणि आपल्या घरातील सर्व कुंड्या फोडल्या होत्या? तेव्हा सारंग म्हणतो की शुक आणि गप राहा जरा. ओवी म्हणते की पण का? सारंग म्हणतो की अगं, तिने जाणून बुजून नाही केले, हे रागाच्या भरात झाले, विसरून जायचे असते. आणि हे बघ, आपले ते नाना आजोबा आणि समोरचे ते मिशीवाले आजोबा एकत्र मिळून ते एकासोबत गुढी उभारणार, त्यामुळे तू जरा तिकडेच बघ. सारंग ऐश्वर्याकडेच पाहत राहतो आणि ही तीच आहे की नासक्या आंब्यावरून नाटक करणारी आणि हीच नासका आंबा तर नाही ना देवा, म्हणून सारंगला तर टेन्शन येते आणि गुलाबरावला सुद्धा. तर नाना आणि सयाजी विखे पाटील हे पुढे येतात आणि एकमेकांचे डोळे एकमेकांना बघून भरून येतात आणि घट्ट अशी मिठी मारतात. तर सर्व गावकरी हे क्षण बघत असतात आणि त्यांना टाळ्या वाजवतात. सर्वजण अगदी सयाजीराव आणि नाना एकत्र आल्याने खुश असतात आणि एकमेकांना प्रेमाने पेढा भरवतात. तर सर्वजण पुन्हा टाळ्या वाजवत असतात. ऐश्वर्याचे लक्ष मात्र सौमित्राकडे असते की तो का दिसत नाही. तर सौमित्र इकडे दामले सरांच्या घरी येतो, म्हणजे अवंतिकाच्या. तर तेव्हा तेथील जो नोकर असतो तर तो विचारतो की कुठे चालले? तर सौमित्र म्हणतो की दामले सरांना भेटण्यासाठी. तर तो म्हणतो की आज सुट्टी आहे आणि दामले सर तर मुंबईला चालले. तर सौमित्र म्हणतो मुंबईला, आणि ते तर मुंबईच्या कुठल्याही केसबद्दल मला तर बोलले नाही. तेव्हा तो नोकर म्हणतो की म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही का, अवंतिका मॅडम अमेरिकेला चालल्यात ना? ते ऐकून तर सौमित्राला धक्काच बसतो. त्याला पूर्णपणे घाम फुटतो आणि थरकाप सुद्धा होतो. सौमित्राला काय करावे ते कळतच नाही आणि धावतच तो बाहेर येतो, परंतु गाडीत बसावे हे सुद्धा त्याला समजत नाही आणि तो धावतच पायी पायी पळत निघतो. त्यानंतर इकडे सयाजीराव खुश होऊन नानाला म्हणतात की अरे, 15 वर्षाची कसर आता भरून काढायची. नाना म्हणतात की होय, आणि हे बघ मी तुझी ओळख करून देतो की ही तुझी वहिनी सुमित्रा. सयाजी ही डोळ्यामध्ये पाणी आणून म्हणतो की काय नाना, वहिनीला ओळखत नाही का मी? आणि सुमित्राला नमस्कार करतो. आजीबाईची सुद्धा ओळख करून देतो आणि नमस्कार करतात. तर नाना म्हणतात की जानकी आणि ऋषिकेशला तर तू ओळखतच असशील. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश लगेच कावेरी आणि सयाजीरावांच्या पाया पडतात. तर भरभरून असा सयाजीराव आशीर्वाद देतो. नाना खुश होऊन म्हणतात की हिच्यामुळेच हा योग जुळून आला. तर सयाजीराव सुद्धा म्हणतो ऋषिकेशला तर नाना मी ओळखतच होतो, पण तुझी सून तर लाखामध्ये एक आहे. ते ऐकून सर्वजण खुश होतात, मात्र आजीचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो. नाना म्हणतात की आता जानकीच्या जोडीला तुझी लेक सुद्धा येणार आणि त्या दोघी गौराई शोभतील की नाही, म्हणून सर्वजण खुश होऊन हसतात. त्यानंतर सयाजीरावसुद्धा कावेरीची ओळख करून देते. तर कावेरी नमस्कार करून सुमित्रा आणि कावेरी एकमेकींना प्रेमाची मिठी मारतात. त्यानंतर सयाजीराव ऐश्वर्याची ओळख करून देतात आणि प्रेमाने तिला आम्ही छकुली म्हणतो. तेव्हा कावेरी म्हणते की अगं ऐश्वर्या, मोठ्यांच्या पाया पडायचे असते. तर ऐश्वर्या लगेच सर्वांना नमस्कार घालायला लागते. तर सुमित्रा खुश होऊन म्हणते की गोड आहे मुलगी. तेव्हा आजी मात्र टोमणा हाणायला काही कमी नसते आणि ऐश्वर्याला म्हणते की जरा वाकून पाया पडावे, काही बिघडत नाही. तर ऐश्वर्या वाकून आजीच्या पाया पडते. सर्वांना खूप हसू येते. तर तेव्हा ऐश्वर्या उभी राहते. तर कावेरी म्हणते की अगं बघतेस काय, दादा वहिनींच्या सुद्धा पाया पड, म्हणजे ऋषिकेश आणि जानकीच्या. तेव्हा ऐश्वर्या सयाजीरावांकडे पाहते तर सयाजीराव खुणावतात, म्हणून ऐश्वर्या लगेच ही जानकी आणि ऋषिकेशच्या पाया पडायला लागते. तर जानकी म्हणते की नाही आणि तिला प्रेमाने आपल्या मिठीत घेते. तेव्हा नाना म्हणतात की हे बघ सया, तुझी लेक आमच्या घरामध्ये येणार म्हणजे ती आता आमचीच लेक होणार. तेव्हा नानांच्या लक्षात येते की पण आमची लेक तर राहिली आणि शर्वरीला पुढे बोलवतात, नाहीतर माझी मुलगी रुसायची. तर शर्वरी म्हणते की नाना. तेव्हा शर्वरीसुद्धा ही सयाजीराव आणि कावेरीच्या पाया पडते. तर सयाजीराव म्हणतात की नाना, अरे लेकी रुसण्यासाठीच असतात, पण त्यांची समजूत काढण्यातच खरं सुख असते. तेव्हा नाना म्हणतात की अगदी खरं बोललास. तर शर्वरी म्हणते की कळले का? तर नाना आणि सर्वजण खूप हसतात. त्यानंतर नाना म्हणतात की आमचे शेंडेफळ म्हणजे सारंग, आणि सारंगची सुद्धा ओळख करून देतात. तेव्हा सारंग पुढे येतो. तर ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांकडे बघू लागतात आणि ऐश्वर्याला ते म्हटलेले आठवतात की तू माझी गाडी स्वच्छ करून द्यायची. तेव्हा सारंगने पाणी असे फेकून ऐश्वर्याच्या अंगावर पाणी उडल्याचे क्षण ऐश्वर्याला आठवते. ऐश्वर्या सारंगकडेच बघत असते. तेव्हा सारंग हा नानांना सयाजीरावांना नमस्कार करतो. नाना सांगतात की शेतीचे आजकाल सर्व हेच बघतो. सयाजीराव म्हणतात की अरे नाना, किती लहान होती तेव्हा पोरं बघितली होती. त्यानंतर नाना हे ओवीची ओळख करून देतात की ही आमची खारुताई. तेव्हा जानकी ओवीला पाया पडण्यासाठी खुणावते. तर ओवी ही सर्वांच्या पाया पडते आणि सारंग म्हणतो की ओवी आता इकडे या. तर नाना म्हणतात की या दोघांचा मात्र खूप दंगा चालत असतो घरामध्ये. तेव्हा सर्वांना मात्र खूप हसू येते. तेव्हा ओवी लगेच सर्वांसमोर म्हणते की हे दोघे तर एकमेकांना ओळखतात. तर सारंग आणि ऐश्वर्यांना तर धक्काच बसतो. सारंग म्हणतो की ओवी शांत हो. सर्वजण धक्क्याने बघतात. तर सुमित्रा म्हणते की खरंच, आणि सारंग तू कसा ओळखतो ऐश्वर्याला असे विचारते. तेव्हा सारंगला काय उत्तर द्यावे ते कळत नाही. तो मी मी करत असतो. तेवढ्यात ओवी म्हणते की आजी ही तीच आंटी आहे की जिने आपल्या दारातील रांगोळी विस्कटली होती आणि आपल्या सर्व कुंड्या फोडल्या होत्या. ओवी म्हणते की हो ना सारंग काका. तर सारंग म्हणतो की ओवी शांत हो. तेव्हा सर्वजण विचारू लागतात. तर ऐश्वर्या म्हणते की कारण यांनी माझ्या गाडीच्या काचेवर सडलेला आंबा फेकला होता. तर सारंग म्हणतो की मी आंबा नाही फेकला, तर आजीने फेकला होता. तेव्हा आजी म्हणते की ए सारंग, काहीतरी काय बोलतोस, मी आंबासुद्धा खात नाही, मला गोड चालत नाही, मला डायबिटीस नाही का? तेव्हा आजीच्या हातामध्ये पेढा असतो. तर ओवी म्हणते की आजी. तेव्हा आजी लगेच म्हणते की हे बघ, मी तुझ्यासाठीच घेतले होते आणि हे घे.
आणि खा. तर सर्वांना गोड हसू येते. तेव्हा सयाजी म्हणतो की चालतंय की त्याने आंबा टाकला, मग हिने कुंड्या फोडल्या, मग झाले गेले सर्व गंगेला मिळाले. नाना म्हणतात की आता नव्याने सुरुवात करूयात. गुढी उभारून तर नवीन वर्षाला सुरुवात होते. तेव्हा सयाजीराव म्हणतात की नाना चल आता आपण सर्वात अगोदर गुढी उभारूयात. तर सर्वजण जायला निघतात. ऐश्वर्या म्हणते की डॅड थांबा, आणि तो कुठे आहे? तर सयाजीराव विचारतात की कोण बाळा? तर लगेच ऐश्वर्या म्हणते की सौमित्र. तेव्हा सयाजीराव नानांना विचारतात की अरे सौमित्र कुठे राहिला? तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघू लागतात आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये नाना आणि सयाजी काका एकत्र मस्त गुढी उभारतात आणि त्याच वेळेस सौमित्र तेथे येतो. त्याच्या पायांना पूर्णपणे जखमा झालेल्या असतात आणि कपडेसुद्धा ही रक्ताने भरलेले असतात. तर ऐश्वर्याचे लक्षही सौमित्राकडे जाते. तेव्हा सयाजीराव म्हणतात की आता सौमित्ररावसुद्धा आले, लग्नाची बोलणी तर करूयात. तेव्हा ऐश्वर्या सर्वांसमोर म्हणते की आज बोलणी नाही होऊ शकत, मला अगोदर सौमित्र बरोबर बोलायचे. बरोबर बोलून आमचे विचार जर जुळले तरच आपण पुढल्या बोलणीला सुरुवात करूयात, नाहीतर हे लग्न. तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो. पुढे आता काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.